परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थलेखणी.
घडीला राज्यामध्ये जो कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तो जर बघितला तर हे राज्य गुंडाराज आहे की काय? आपण शिवशाही म्हणत होतो, ही गुंडशाही आहे की काय? शासन आपल्या दारी म्हणतं परंतु गोळीबार घरोघरी होतोय, अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे की काय? आणि अशी स्थिती असताना मला असं वाटतं की ही कायदा सुव्यवस्थेची स्थिती असताना अनेक गुंड
दोनशे एकोणनव्वद दोनशे एकोणनव्वद
सत्ताधारी पक्षाच्या नेतृत्वाबरोबर खांद्याला खांदा लावून फोटो काढतायत.
येईल ना त्यांच्याकडे.
एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात एखादा व्यक्ती जाणं मी समजू शकतो, परंतु प्रत्यक्षात मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर सुद्धा अशा गोष्टी होतात. आणि असं होत असताना मग सरकारच अशा,
नाही होतात असं गृहीत धरून आपल्याला म्हणता येईल तर मला मी काढून टाकते पटलावरून, कारण होतात असं गृहीत धरून कसं बोलता येईल? चौकशी वगैरे होऊ शकते ना अशा विषयांची. त्यांनी आरोप केलेला आहे, तो आरोप होता तसं विरोधी पक्षनेते तुमचं जबाबदार पद आहे.
मी असं म्हटलेलं आहे, मी याच्यात मुख्यमंत्र्याचा सहभाग असं म्हटलंच नाही.
हा ठीक आहे, दुरुस्त करा.
मी असं म्हटलं की वर्षा बंगल्यावर गुंड येऊन मुख्यमंत्र्यांबरोबर मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढतात.
आपल्या लक्षात ते आलं, मी देखील ते ऐकत होतो. माननीय विरोधी पक्ष नेते म्हटले एखाद्या समारंभामध्ये कोणी जाणं वगैरे आम्ही समजू शकतो. तसं माननीय मुख्यमंत्र्यांच्या सरकारी निवासस्थानामध्ये त्यांना भेटायला येणं, त्यांच्या पुढे गाराणं मांडणं, कुणी येऊ शकतं ना, ती पब्लिक प्लेस आहे.
नाही नाही
माननीय मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान हे आता सगळ्यांना खुलं आहे.
सभापती महोदय,
वर्षा निवासस्थानामध्ये यायला आता पूर्वीसारखं काय मर्यादा बंधनं राहिलेली नाहीत.
सभापती महोदय,
ठीक आहे.
त्यामुळे त्यांनी जो उल्लेख केलाय मुख्यमंत्र्यांच्या शेजारी खांद्याला खांदा लावून फोटो काढला, ते कामकाजातनं काढून टाका आपण.
नाही नाही होतात या शब्द फक्त तीन वाक शब्दांवर माझा थोडं मला ते खटकले.
सभापती महोदय, सभापती महोदय, माननीय मंत्री महोदय जे म्हणतात हे मला मान्य आहे.
होतात म्हणजे तुम्ही एक त्याचा निर्णय दिल्यासारखा होता. तुम्ही बोला, चला.
एखाद्या सार्वजनिक कार्यक्रमात असं होतं मी समजू शकतो,
काय एक मिनिट, संसद आहे कार्यमंत्री. हा
तसंच म्हणतो मी.
अंतिम आठवडा सप्ताहामध्ये त्यांना हे सगळे मुद्दे उपस्थित करता येतील.
हो बरोबर आहे.
सभापती महोदय, आणि मग पुण्यात एक गुंड शरद मोहोळ,
रुलिंग नाही रुलिंग द्यायलाच पाहिजे. जे चुकीचं आहे आरोप केल्यासारखं दिलं तर समजू शकते मी.
सभापती महोदय, पुण्यात तर एक गुंड शरद मोहोळ सत्ताधारी पक्षाकडून त्यांना हिंदू डॉन म्हणून पदवी देण्यात येते.
आरोप आणि निर्णय याच्यात फरक आहे. सन्माननीय बाई, आता विरोधी पक्षनेते बोलतात, तुम्ही डिस्टर्ब करू नका.
पत्रकारावर वाढते हल्ले होतात. निखिल वागळे सारख्या एका पत्रकारावर पुण्यामध्ये दिवसाढवळे हल्ले होतात. अंमली पदार्थ पुण्यासारख्या शहरामध्ये, सुसंस्कृत शहर आपण पुणे ओळखलं जातं, चार हजार कोटी रुपयाचे अंमली पदार्थ पकडले जातात. आणि मग अशा पद्धतीनं जर हे राज्य चालू असेल तर मला असं वाटतं आज सर्वसामान्य माणसाचा जीव सुरक्षित नाही, परंतु गुंड सुरक्षित आहे. अशा प्रकारचं मंत्रालयात येऊन एक गुंड रील बनवतो.
माझा मुद्दा जो मंत्री महोदयांनी मांडला, माझ्या माहितीप्रमाणे मीही मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर, बऱ्याच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर गेलेलो आहे. माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर कोण येतं, काय येतं, त्याला व्यवस्थित व्हेरीफाय केलं जातं, स्क्रुटनी केली जाते, पास दिला जातो किंवा कुठेतरी नोंद केली जाते असं मला वाटतं. आणि जर असं केलं जात नसेल तर मला वाटतं हे चुकीचं आहे असंही माझं मत आहे स्पष्टपणे. कारण मुख्यमंत्र्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा याच्यातून मत मुद्दा असू शकतो. आणि म्हणून जे बोलले असतील की मुख्यमंत्र्याचा बंगला, तर माझं म्हणणं आहे मुख्यमंत्र्याच्या बंगल्यात स्क्रुटनी होते, कोण येतं कोण जातं याची नोंद होते. आणि जर अशी नोंद करत नसेल, सरसकट सगळे लोक जात असेल, तर मला वाटतं मुख्यमंत्र्याच्या सुरक्षिततेचा सुद्धा याच्यातून मुद्दा उपस्थित होऊ शकतो. हा सुद्धा त्याला लागून मुद्दा आहे मान्य मंत्री महोदय माझा. आणि म्हणून अशा प्रकारची जर कायदा सुव्यवस्थेची स्थिती या राज्यात असेल तर त्याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. सर्वसामान्य माणसाला एक संरक्षण नाही, गुंडांना या राज्यात संरक्षण आहे. गुंडांचं उदात्तीकरण होतंय, गुंडांचे मोठे मोठे फोटो लावले जातात. जो गोळीबार झाला आता कल्याणला, ज्या आमदारांनी केला, ज्याच्यावर केला, त्यांची हिस्ट्री आपल्याला माहित आहे. काल ते दवाखान्यातून डिस्चार्ज झाल्यानंतर त्यांचं स्वागत जर बघितलं सभापती महोदय, की मला असं वाटतं एक आपण याचा विचार करावा. आणि म्हणून मी टू एटी नाईनच्या माध्यमातून या विषयावर, कारण आज राज्याच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे, मी टू एटी नाईन दुसरा मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा दिला होता. परवाच्या दिवशी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन करतायत त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यावर आरोप केला. मी या आरोपाशी सहमत नाही, पण या आरोपाची चौकशी होण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. कारण मराठा आरक्षणासाठी लाखो लोक, कोट्यावधी लोक ज्या मनोज जरांगेच्या पाठीमागे उभे आहेत ते असा आरोप करतात, याचा अर्थ अशा आरोपाची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. ही चौकशी गरजेची आहे. आणि म्हणून मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारने भले निर्णय घेतला, अजून एक नोटिफिकेशन निघालेलं आहे, त्याच्याविषयी निर्णय येणं बाकी आहे. जे काही सगळे सोयरे वगैरे जे काही विषय बाकी आहे त्याच्याविषयी आपण ज्यावेळेस कायद्यात रूपांतर होईल सभागृहातील त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. परंतु मला असं वाटतं आत्ताच्या घडीला राज्यामध्ये अशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे, कायदा सुव्यवस्था याच्यातूनही निर्माण होते. आणि म्हणून मी टू एटी नाईन याच्यासाठीच मांडला की आज हे महाराष्ट्र आपण म्हटलं नाही पाहिजे, आपल्या महाराष्ट्राची बदनामी नाही केली पाहिजे की बिहार सारखी झालेली की काय, उत्तर प्रदेश सारखी झालेली की काय, अशा प्रकारची स्थिती आपल्या राज्याची बदनामी होईल. परंतु हे राज्य गुंडांचं आहे का काय, हे राज्यात गुंडांना संरक्षण देतं जात-, दिलं जातं की काय, अशा प्रकारची स्थिती झाली आहे. आणि म्हणून टू एटी नाईन मांडताना याच्यावर चर्चा होणं, सगळे कामकाज थांबवून असं अपेक्षित होतं आणि ते आपण करावं अशा प्रकारची माझी मागणी.